काय आहे, आपल्याकडे जे सणवार येतात की नाही, दिवाळी येते, दसरा येत, आधी दसरा येतो, दिवाळी येते, मग पुढं जाऊन पाडवा येतो, हे सगळे सण आपल्याकडे येतात की नाही? येतात. मग हे सगळे सण येतात, त्यांच्यामध्ये कालाचा एक अवकाश आहे. म्हणजे दसरा झाल्यानंतर 15 दिवसांनी दिवाळी येते, मग काही महिन्यांनी पाडवा येतो. हे सण सगळे आपल्या जीवनात येतात, पण गंमत ही आहे की हे सगळे सण एकमेकांना भेटत नाहीत. दिवाळी दसऱ्याला भेटत नाही, दसरा पाडव्याला भेटत नाही, हे सगळे सण एकमेकांना भेटत नाहीत. म्हणून या सणांनी असं ठरवलं की आपण सगळे सगळ्यांचं जीवन आनंदित करतो, पण आपण एकमेकांना भेटत नाही. मग आपण सगळ्यांनी एकत्रित भेटायचंय का, स्नेहसंमेलन करायचंय का? मग या सणांनी ठरवलं करूया. कधी करायचं? मग या सगळ्या सणांनी मिळून ठरवलं आपण एक तारीख ठरवू, 22 जानेवारी ही तारीख ठरली. त्याच दिवशी आपली दिवाळी आहे, त्याच दिवशी आपला दसरा आहे, त्याच दिवशी आपला पाडवा आहे, त्याच दिवशी आपले सगळे सण एकत्रित येणार आहेत. म्हणून पाडव्याकरता आपण गुढी उभारतो, ती सकाळी उभीच करायची आहे. दसऱ्याकरता नवीन कपडे घालून सोनं लुटायचंय, आपणही नवीन कपडे घालून त्या दिवशी राहायचंय. आणि दिवाळी करता आपण दिवे लावतो, ते दिवे संध्याकाळी आपण सगळ्यांनी घरी लावायचेत. पण हे सगळं करताना दुपारच्या वेळेला देवाच्या समोर बसून रामरक्षाही म्हणायची आहे, हरे राम हरे राम भजनही करायचं आहे. जे जे रामचंद्र प्रभूंचं चिंतन ज्या ज्या रूपानं आपल्याला करता येईल, तुकोबारायांच्या अभंगातून करायचंय, भावार्थ रामायणातून करायचंय, दासबोधातून करायचंय, ज्या ज्या संत वाङ्मयातून आम्हाला रामप्रभूंचं चिंतन करता येणं शक्य आहे ते ते सगळं आपल्याला करायचंय. पण हे सगळे सण एकाच दिवशी येत आहेत, पुन्हा ही संधी एवढ्या लवकर येईल असं वाटत नाही. काशीला आणि मथुरेला वेळ आहे अजून थोडा, येणार आहे पण वेळ आहे, थोडा वेळ आहे, तर तोपर्यंत प्रतीक्षा आपल्याला करावीच लागणार आहे. आत्ता हे होणं हे जास्त महत्त्वाचं आहे. या निमित्तानं आपल्या सगळ्यांची मनं एका चरणाजवळ एकत्रित येत आहेत, हा सगळ्यात मोठा लाभ आपल्याला होतो आहे. त्यामुळं 22 जानेवारीचे दिवस सगळ्यांनी ज्या ज्या पद्धतीनं आपल्याला जमेल, ज्या ज्या पद्धतीनं म्हणजे लक्षात घेऊन संपन्न करता येईल त्या त्या पद्धतीनं संपन्न करायचं आहे. घरासमोर रांगोळी असली पाहिजे, घर सजवलेलं असलं पाहिजे, घरातल्या रामरायाच्या मूर्तीची अथवा फोटोची पूजा आपल्याकडून झाली पाहिजे, घरामध्ये रामचंद्र प्रभूंच्या नावाचं भजन झालं पाहिजे, <clears throat> घरामध्ये गुढी उभारली पाहिजे, घरामध्ये दिवे लावले पाहिजेत, नवीन कपडे परिधान करून रामचंद्र प्रभूंच्या स्वागताची तयारी प्रत्येकाने करावी अशी प्रत्येकाला अंतःकरणपूर्वक नमनपूर्वक प्रार्थना करतो. आपण कराल याबद्दल मला विश्वास आहे.
हा विश्वास एवढ्याकरता मी व्यक्त करतोय की आज 20 तारीख आहे. आत्ता मी येताना, प्रवचनाला येताना रस्त्यावरून बघत आलोय, जवळजवळ सगळं लातूर भगवं झालंय. जवळजवळ आत्ता येताना मी पाहत होतो, जवळजवळ सगळ्या रस्त्यांना ध्वज लागलेत, सगळे रस्ते जवळजवळ सजवले गेलेत. म्हणून मला विश्वास आहे की तुम्ही 22 जानेवारी ही तारीख संपन्न करणार, उत्साहानं साजरी करणार.